काल बकासुरनं आणि चिक्क्यानं धुमाकूळ घातला आणि चांदीची गदान दीड लाख रुपये घेऊन गेले. आणि बकासुरनं सगळ्यांना, सगळ्या बकासुर फॅनला नाराज नाही केलं त्या बकासुरनं. असा हा आमचा लाडका रुस्तम दशम हिंद केसरी बकासुर याचा पैरा कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानात एक टॉपचाच असला पाहिजे, कारण मास्टर माइंड आहेत मामा आपले, बकासुरचे जे मेन मालक आहेत ते. कारण तुम्हाला माहीत आहे बकासुर आत्ता आजारपणातून उठला आहे आणि एक टॉपचाच पैरा मिळाला बकासुरला. आणि कोरेगावची हिंदकेसरीचं मैदान, त्या मैदानात पण बकासुरचा पायरा टॉपचाच असायला पाहिजे. मामा मामांना हात जोडून विनंती आहे, एक टॉपचा पायरा घ्या बकासुरसोबत, मग बकासुर त्याचं काम करतोयच तो. आणि असा पण दोन नंबरचं बैल घेऊन घेऊन तो गुलाल हा मिळवतोच, परंतु एक नंबरचं बक्षीस ते एक नंबरचं बक्षीस असतं आणि तो मान तो मानच असतो. आणि आपल्याला अकरा वेळा हिंदकेसरी बकासुर बघण्याचा बघायचं स्वप्न आमचं आहे, पूर्ण होईल, व्हायलाच पाहिजे. आणि नक्कीच बकासुर कधीही कुणाला नाराज करत नाही. आणि सगळ्या टॉपच्या गाड्या येणार तिथं. छत्रपती संभाजीनगरची बैलं जी आहेत ती सगळ्या सुपरफास्ट पळतात. आणि लखन तर तुम्हाला माहिती आहे कोरेगावचं मैदान हे त्याच्यासाठी आणि अर्जुनचं एक होम ग्राउंड असल्यासारखं आहे, तिथं तो पळतातच आणि गुलाल हा त्यांच्या नशिबी आहेच. नक्कीच बकासुरचा पायरा जर टॉपचा असेल तर एक नंबर कोण नाही हिरवू शकत, कारण बकासुरचं पण ते होम ग्राउंडच आहे. नक्कीच बकासुर देवा गुलाल मिळवून दे आम्हाला. तू जे काय तुझ्या तुझे अनेक विक्रम आहेत तुझ्या नावावरती, परंतु तू तू जर उद आपल्या दोन तारखेच्या मैदानात जर एक नंबर केला तर खूप आनंद होईल. सगळी स्वप्न आहेत सगळी पूर्ण होतील तुझ्याबद्दल. नक्कीच बकासुरचा पायरा मामांनी टॉपचाच करावा एवढंच आहे हात जोडून विनंती मामांना. आणि बकासुर एक नंबर करेल कोरेगावच्या माध्यम मैदानामध्ये. धन्यवाद.